नमस्कार, माझं नाव आहे कोमल आणि मी माझ्या बाळाचं चार महिन्याच्या बाळाचं मसाज म्हणजेच मालिश कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवात मी इथं नखं काढण्यापासून करते. बाळाचे नखं खूप जास्त वाढतात लवकर लवकर. अगदी तुम्ही चार चार दिवसाला पण बघितले तरी ते तितकेच वाढलेले असतात आणि त्या नखांमध्ये ना माती पण जमा होते, मळ साठून राहतो. आणि बाळं जेव्हा चार पाच महिन्यांचे होतात तेव्हा ते तोंडामध्ये बोट घालायला सुरुवात करतात. तर ते आपण वेळोवेळी काढलं पाहिजे. तर मी आज माझ्या बाळाचं हे बघा इथे डोक्यावरती पण त्याच्या नख त्याचं स्वतःचं लागलेलं आहे, कधी नाकावरती लागतं, मग त्यामुळे मी आज त्याची नखं काढते. तर इथे माझ्याकडे छोटंसं नेल कटर आहे, हे बघा एकदम क्यूटसं छोटंसं नेल कटर मिळतं बाळांसाठी. मोठ्या नेल कटरने किंवा ब्लेड वगैरेचा तर बिलकुलच वापर करू नका. आणि ते इलेक्ट्रिकवालं पण मिळतं, पण हे छान आहे बाळासाठी. तर इथे बघा मी अगदी जपून बाळाची नखं काढत आहे इथे. हे बघा नखं खूप पातळ असतात आणि दुसरीकडे कुठेही कट लागू नये अशी काळजी घ्यायची. आणि पूर्ण जितकी पण वाढलेली नखं आहे तितकी कट करून घ्यायची हळूहळू. ती इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने मी बाळाची नखं काढून घेते. बाळ आता झोपलेलं आहे त्यामुळे ते शांत आहे. जागी असेल त्याची वळवळ वळवळ चालू असते, हातपाय हलवत असतं नेहमी, त्यामुळे मी झोपेतच नखं काढून घेते त्याची. तुमचं बाळ जर शांत असेल तर तुम्ही जागी असताना पण काढू शकता. आणि इथे बघू शकता बाळाच्या दोन्ही हातांची नखं काढून झालेली आहेत. आता बाळ उठलं की त्याला मी मसाज करायला घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बाळ उठलेलं आहे. तर बाळाला आता मी मालिशसाठी घेत आहे. तर मालिश करण्यासाठी खोबऱ्याचं तेल गरम करून घ्यायचं कोमट थोडंसं. हा व्हिडिओ ना मी नवीन आई झाल्यांसाठी बनवलेला आहे, ज्यांना स्वतःहून मालिश करायची भीती वाटते त्यांच्यासाठी आहे हा व्हिडिओ. बाळाला ना बाळ कडकून जातं, त्याच्यामुळे बाळाला तेलाची गरज असते. जे पण तेल सूट होतं त्या तेलाने तुम्ही तुमच्या बाळाची मालिश करू शकता. आता थंडीचे दिवस चालू आहेत म्हणून मॉइश्चर टिकून राहायला पाहिजे, त्यामुळे तेल थोडं थोडं कानामध्ये, थोडंसं नाक कडकू नये मध्ये म्हणून नाकामध्ये. आता थंडी आहे म्हणून शर्ट नंतर काढू, आधी टाळू भरून घेऊ. तरी असं थोडंसं कोमट तेल आहे ना तसं टाळूवरती वाटून घ्यायचं थोडंसं आणि थोडीशी टाळू भरून घ्यायची. आता हे बघा, इथे बघू शकता तुम्ही बाळाची खाली थोडी थोडी हालचाल चालू आहे. <laughs> त्याला काय टाळू भरायला बरं नाही वाटत.
अ,
त्याला सांग ना कोणाचा हात बरं वाटतंय.
त्याला तर त्याच्या ओटी मम्मीचा हात बरा वाटतोय है ना.
हम्म.
बाळाला आजीच्या हाताची सवय झालेली आहे, पण आजी नाही आता, आजी गेली गावाला, म्हणून आता मम्मीच्या हातानेच मसाज होते बाळाची. हे बघा, हे असे थोडेसे आकाळ पण चोळून घ्यायचे, हे असे, म्हणजे बाळाला ना डोकं वगैरे पण त्याचं दुखत नाही, किंवा त्याचे आकाळ ना असं दूध वसून वसून ना त्याचे दाबाडं गळून गेलेले असतात, त्यामुळे थोडंसं इकडे पण मसाज करायचे. हे असं हे असं थोडंसं हलकं हलकं चोळून घेतलं की त्याला बरं वाटतं. या बाजूने पण तसंच दूध वसून वसून ना बाळाचे दाबाडं गळून जातात. असे कानाच्या मागे पण आणि इथून पुढून पण हे असं अशा पद्धतीने मसाज केलं की बाळाला रिलॅक्स फील होतं. हे बघा, इकडे त्याने नख मारून घेतले, त्यामुळे याच्या आधीच नख काढून टाकलेत नाकाचं. हे असं अ, नाकामध्ये काही म्युकस घाण वगैरे जमलेली असेल ती बाहेर निघून जाते अशी. आणि हे असं दाबायचं. ही स्टेप पण खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर बाळाचे गाल जे आहेत ना त्याला उभं पकडायला चालू केलेलं असतं आपण चौथ्या पाचव्या महिन्यापासून, त्यामुळे गुरुत्वाकर्षणामुळे असेल किंवा उभं करण्याने ना थोडे थोडे गाल खाली गळायला लागतात. तर ही अशी मसाज करायची ज्याच्यामुळे बाळाचे गाल खाली गळत नाहीत. हलकी जोर द्यायचा नाही, हलक्या हाताने करायचं. आणि तेल असल्यामुळे हात सटकतात. हे असं. आता बाळाचे कपडे काढून घेऊया. तर बाळाला असं पायावर घेतलेलं आहे आणि थंडीचे दिवस असल्यामुळे आपले पाय पण गार पडतात, त्यामुळे बाळाला गार लागू शकतं. तरी असं कॉटनचं एखादं बाळ तर धुतलेलं मस्त, अं, कोरडं पायावरती टाकून घ्यायचं आणि त्याच्यावर बाळाला टाकायचं. आणि आता मसाज करूया. तेल घ्यायचं असं हातावरती, हे तेल थोडंसं कोमट आहे, तेल घ्यायचं आणि असं बाळाला लावायचं. हे असं, हे तुम्ही माझ्या हाताकडे बघू शकता, हे असं. आणि इथे बाळ किती खुश होतंय बघा, त्याला मसाज खूप आवडते.
हॅलो बघा किती.
आणि हे असं हात हातामध्ये घेऊन असं चोळायचं मस्त.
पोटाला हे असं हे असं फिरवायचं, म्हणजे बाळाच्या पोटामध्ये गॅस वगैरे जमा झालेला तो बाहेर पडतो. त्यानंतर हे असं, पण हातांना जोर बिलकुल द्यायचा नाही. आपल्या हातामध्ये नकस नख वाढलेली नसायला पाहिजेत. हा असा व्यायाम करायचा थोडासा हातांचा, हा असा, आणि पायांना हे असं चोळून घ्यायचं, एक एक पाय हातामध्ये घेऊन. आणि परत हातावरती तेल घ्यायचं. तेलामुळे हात मस्त सटकतात. जिकडे जिकडे जॉईंट असतात तिथे अशा पद्धतीने चोळायचं. हे असं पायाला पण, आणि इथे असं तळपायावरती असं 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 करायचं. आणि या पायांना हे असं आणि हे असं. तर बाळं खेळायला लागतात ते त्यांच्या पायाची एक्सरसाइज स्वतःच करत असतात, पण आपणही करायची. आणि हे दोन पाय सोबत पकडून इथे डोक्याला लावायचे, हे असे, म्हणजे पूर्ण त्यांची बॉडी लवली जाते, फ्लेक्सिबल होते. हे अशी, हे तीन वेळा करायचं. त्याच्यानंतर बाळाला उलटं टाकायचे आणि पाठीमागच्या बाजूने पण मसाज करायची. आता इथे थोडंसं तेल टाकून घ्यायचं असं, आणि हेच तेल असं खाली घ्यायचं, हे असं, आणि इथं मानावरती असं असं चोळून घ्यायचं कानाच्या पाठून, हे असं पाठीला आणि हे असं हातांना, हे असं. त्याच्यानंतर हात हे असे करायचे थोडेसे, मग नंतर हे असे या पद्धतीने पाठीवर मसाज द्यायची. त्यानंतर हे अशी उलट्या मांड्यांवरतून असा हात फिरवायचा. त्यानंतर या पायावरतून पण सेम.
बाळ आता मान उचलते त्यामुळे थोडा वेळ ठेवलं तरी काय हरकत नाही, पण तुमचं बाळ जर याच्यापेक्षा अजून जास्त लहान असेल तर जास्त वेळ त्याला पालथं टाकून ठेवायचं नाही. आता बाळाला उचलून घेऊया. हे बघा, बाळ मस्त खुश झालेलं आहे. त्याच्यानंतर ही शेवटची स्टेप करायची आहे, ही अशी. आणि आता बाळाची मालिश झालेली आहे. आता बाळ जाईल आंघोळीला. बाय. आता ही बाळाची जर मालिश तुम्हाला आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.